संजय राऊत यांची एक एक्स पोस्ट आता चर्चेत आली आहे. चंदा दो धंदा लो अशी एक्स पोस्ट संजय राऊतांनी केली आहे. मी मोदीजींना एक तक्रार केली आहे असं राऊतांनी म्हटलंय. चंदा दो धंदा लो हा गोरखधंदा सध्या महाराष्ट्रामध्ये देखील सुरू असल्याचं राऊतांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. मोदींना भ्रष्टाचाराचं उच्चाटन करायचं आहे, मात्र त्यांचेच लोक हे होऊ देत नाहीयेत असं राऊतांनी म्हटलंय. तर संजय राऊतांची ही एक्स पोस्ट आपण बघूया. चंदा दो धंदा लो हा गोरखधंदा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे एकदम जोरात. पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी यांना भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन करायचं आहे, लेकिन उनके ही लोग ये होने नहीं देते. मी मोदीजींना एक तक्रार केली आहे, वेट अँड वॉच.